विवाह समारंभात दोन्हीकडील मंडळी लग्नाच्या गडबडीत असतात. यातच नवरदेवाची बहीण तयारी करण्यात आणि धावपळीत असते. मात्र लग्न सोहळ्याच्या हॉलमध्ये जेवणाची व्यवस्था असलेल्या ठिकाणी नवरदेवाची बहीण जाताच काही मुली तिच्याकडे लक्ष देऊन पाहू लागल्या. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील अंकुशनगर येथील एका मंगल कार्यालयात डॉक्टर शुभांगी झिंजुर्डे आणि डॉक्टर विजयकुमार जरांगे यांचा विवाह पार पडत होता. या दरम्यान नवरदेवाची बहीण तिच्या मुलाला जेवण्यासाठी डायनिंग हॉलमध्ये घेऊन गेली. हॉलमध्ये गेल्यावर यावेळी इथं आलेल्या मुली त्यांच्यावर लक्ष ठेवून होत्या. नवरदेवाच्या बहिणीची पर्स चोरीला गेली. यामध्ये दागिने, फोन आणि काही रोख स्वरूपात रक्कम होती. पर्स चोरीला गेल्याचं लक्षात येताच गोंधळ उडाला होता. दरम्यान अश्विन जरांगे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पर्समध्ये असलेले पाच तोळे सोने, पंचावन्न ग्रॅम चांदी, पंचेचाळीस हजार रुपये रोख रक्कम, आयफोन आणि एक सॅमसंग असा पर्समधील मुद्देमाल चोरट्यानं लंपास केलाय. रात्री उशिरापर्यंत तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान अचानक घडलेल्या या प्रकारामुळे लग्न मंडपात प्रचंड गोंधळ उडाला होता. सर्वत्र शोधाशोध सुरू होती. चोरीला गेलेल्या पर्समध्ये नवरीचे व तिच्या बहिणीचे सोन्याचे दागिने तसेच दोन आयफोन आणि पन्नास हजार रोख ठेवलेले होते. सदरील पर्स लग्नात आलेल्या अज्ञात मुलींनी लंपास केली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली असून गोंदी पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू करण्यात आलाय.